श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या उत्सव रंग या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्रावण सोमवार विशेष अतिशय सुंदर असे महादेवाचे गीत ऐकणार आहोत. हे सुंदर गीत आवडल्यास पुढे नक्की शेअर करा. ओ मार्लेश्वर जय धारेश्वर, कैलासाच्या राजा हे शिव शंकर. ओ मार्लेश्वर जय धारेश्वर, कैलासाच्या राजा हे शिव शंकर. कैलासाच्या राजा हे शिव शंकर. आदि माया ती सती पार्वती, तिन केली तुम्हावर प्रीती. तुम्हा आवडे तिची भोळी भक्ती, तिला केले तुम्ही जीवन साथी. आदि माया ती सती पार्वती, तिन केली तुम्हावर प्रीती. तुम्हा आवडे तिची भोळी भक्ती, तिला केले तुम्ही जीवन साथी. सती मातेच्या नाथा, सती मातेच्या नाथा, केली पावन सारी धरणी. ओ मार्लेश्वर जय धारेश्वर, कैलासाच्या राजा हे शिव शंकर. कैलासाच्या राजा हे शिव शंकर. देव दयाळू तो मार्लेश्वर, वाहे गंगा ती शिव पिंडीवर. सात जन्माचा जरी पाप भार, धुवून टाकी त्याला धारेश्वर. देव दयाळू तो मार्लेश्वर, वाहे गंगा ती शिव पिंडीवर. सात जन्माचा जरी पाप भार, धुवून टाकी त्याला धारेश्वर. येऊन धरणीवरी केली कृपा सारी, येऊन धरणीवरी केली कृपा सारी, केली कृपा सारी. ओ मार्लेश्वर जय धारेश्वर, कैलासाच्या राजा हे शिव शंकर.
कैलासाच्या राजा हे शिवशंकर. मार्लेश्वराच्या डोंगरी गुहेत पहारा नागाचा हे दिन रात. नका धरू त्याची भीती मनात, घ्या दर्शन शिवाचे निवांत. मार्लेश्वराच्या डोंगरी गुहेत पहारा नागांचा आहे दिन रात. नका धरू त्याची भीती मनात, घ्या दर्शन शिवाचे निवांत. पुण्य मारलेश्वरी जावे ग दातारी, पुण्य मारलेश्वरी जावे ग दातारी, पुण्य चालत येते दारी. ओ मार्लेश्वर जय धारेश्वर, कैलासाच्या राजा हे शिवशंकर. कैलासाच्या राजा हे शिवशंकर, कैलासाच्या राजा हे शिवशंकर. धन्यवाद.